बारावी होईपर्यंत बारावी होईपर्यंत किती एक्झाम दिल्या? दिल्या नाही. म्हणजे कोणी हात नाही वर केला म्हणजे दिल्या नाही. म्हणजे बघा आपली कुठं बुद्धी चालली, कुठं आपण आहोत, कुठं आपला विचार चाललाय, काय ही जी परिस्थिती आहे ही फार अवघड परिस्थिती आहे. आणि आता फार ही अवघड परिस्थिती सुरू झाली आणि त्या अवघड परिस्थितीमधून मार्ग काढण्यासाठी बार्टीनं असे वेगळे वेगळे उपक्रम ला राबवतात आणि त्या उपक्रमामधून उपक्रमामधून तुम्ही इथं आलात. मग त्यासाठी सहकार्य करण्यासाठी भीमराव हत्तीअंबिरे साहेब, जगताप साहेब, जल्लारे साहेब असे लोक उभे राहिले. हत्ती आंबेरे साहेबाला काय घेणं देणं आहे तुम्हाला? तुम्हाला हे ग्रॅज्युएट करा, तुम्हाला हे करा म्हणून तुम्हाला नोकरीला लावायची काय गरज आहे? पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून मग त्याच्या सपोर्टिंगला कोण आहेत? आमचे जगताप साहेब आहेत, जल्लारे साहेब आहेत, आम्ही आहोत समजा. हा, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या कुणासाठी? आता मग ते प्रयत्न कोणा करायला पाहिजे? तुमच्या आई वडिलांना करायला पाहिजे. बरं, आई वडिलाला करायला तुम्ही तुम्ही सपोर्ट करत नाही. आज मला सांगा, सकाळी पाचला ज्यावेळेस आपण उठतो उठतो तुम्ही कितीला उठता मला माहित नाही, पण मी आजही सकाळी पाचला उठतो, माझ्या बायकोला विचार. बरं, आता मी काय करतो? आता काय करत असेल मी? समजा पाचला उठून काय गोट्या खेळतो काय? पाचला उठून मी काय करत असेल आता? काय काम आहे मला? मला पेन्शन मिळते एक लाख तीस हजार, माझ्या बायकोला मिळते पन्नास हजार. म्हणजे बायकोला कसं शिकवलं ते तिला माहित आहे, मला माहित आहे. म्हणजे बघा काय कशी परिस्थिती आहे, कसं तयार माणसानं व्हायला पाहिजे हे महत्वाचं आहे हो. नुसतंच आपलं बार्टीला ऍडमिशन घेतलं, नुसतंच आपलं हे करायले, ह्याला कोणी कुत्रं विचारत नाही, कोणीच विचारत नाही. जोपर्यंत तुम्ही टॉपर येत नाही तोपर्यंत कुणीही तुम्हाला विचारणार नाही. असे ते किती पडलेले आहेत की आपले एक एक ते म्हणतात ना एकशे चाळीस कोटी पन्नास कोटी जनता झाली. ज्या हा जो हे आहे तुमच्या मनामध्ये बिंबलं पाहिजे. अभ्यास कोणता करावा, काय करावं, कसा करावा हे तुम्हालाच कळलं पाहिजे. की आम्ही हे टपर सांगून काही फायदा नाहीये. तुम्ही जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत आम्ही किती इथं बडबड केली किंवा काय केली किंवा तुम्हाला किती मोठमोठे अधिकारी आणून तुमच्या समोर उभे केले, फक्त आम्ही साहेब मोठे अधिकारी आम्ही आणून काय तुमच्या मनामध्ये एक थोडं होते, अरे बापरे ते मोठा माणूस होता किंवा तो मोठा माणूस झाला, पण कसा झाला त्यांचे ते अनुभव सांगतीलच. पण तुम्ही कसं करणार आहे? तुम्ही आज दहावी दहावी ते बारावी पर्यंत स्टाफ सिलेक्शन कमिशनला एकही पोरग बसलेलं नाही, याचा अर्थ तुम्ही काय करता? तुम्हाला आता ते बार्टी नाही तर ते फुकटमध्ये म्हणून आम्ही येऊन बसले आपलं.
पण येऊन बसले, हा ठीक आहे, आहे तुमचा प्रयत्न आहे, तुम्ही दुसऱ्या दोन हजार मुलापैकी तुम्ही इथं आलात, दिस is very good. म्हणजे बघा, एक स्टेप तुम्ही कुठंतरी एक स्टेप जिथं की तुम्हाला शंभर जागा आहेत आणि शंभर मुलं आहेत तिथं तुम्ही सिलेक्ट झाला. काय डोकं लावलेलं नाही, काय मोठं काम केलेलं नाही, पण जिथं दोन जागा आहेत तिथं शंभर मुलामध्ये तुम्ही पहिले आलात का, याला महत्व. तुम्ही शंभर दोन जागा आहेत आणि शंभर मुलं आहेत असतील आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही पहिला आलात तर ते आहे. स्टाफ सिलेक्शन माहीत नाही. बरं, एम्प्लॉयमेंट न्यूज कोण वाचते सांगा बरं मला. बरं, एम्प्लॉयमेंट न्यूज काय आहे माहीत तरी आहे का? चला, माहीत आहे का सांगा फटाफट, हो किंवा नाही. आपल्याला काही त्याच्यामध्ये काय याच्यामध्ये मार्क द्यायचे नाहीत किंवा काही करायचं नाही, मला त्याचा पुढं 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 मला सांगायचं म्हणून म्हणतो. माहीत आहे का कोणाला एम्प्लॉयमेंट न्यूज?
नाही.
नाही. कुठे मिळतंय? आपल्या परभणीत कुठे मिळतंय?
माहित नाही.
माहीत नाही. बघा, एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये स्टाफ स्टाफ सिलेक्शनचा दररोज, म्हणजे दररोज नसते, आठवड्याला येते, आठवड्याला दररोज त्याच्या त्याच्यामध्ये जागा असतात. ते पोरगं मान हलवायला हो म्हणून, त्याला काय माहीत आहे का विचारलं तर सांगत नाही, मान तर हलवायला. बघा ही परिस्थिती, तुम्ही या अशा गोष्टी जोपर्यंत तुम्ही ह्या टाळणार नाहीत तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. हे तुम्हाला लिहून देतो मी. ते ह्या एम्प्लॉयमेंट न्यूज, एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये एवढ्या ॲड येतात की त्या सांगता गणत नाही. दिल्लीहून निघते, पूर्ण इंडियाचं असते ते, इंडियामध्ये असते, त्याप्रमाणे ज्याच्या ज्याच्या क्वालिफिकेशनप्रमाणे भरपूर पोस्ट निघत असतात. मी हे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला ज्यावेळेस मी अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीला ज्यावेळेस घेत होतो मी, आम्ही आम्हाला इथं मिळायचं नाही. ते रेल्वे स्टेशनला फक्त बारा बारा यायचे, तर आम्ही असं लाईन लावून ते घ्यायचं, लाईन लावून ते द्यायचं नाही, ते ते बुक्स सेलर त्याला म्हणा. त्यावेळेस आम्ही विद्यार्थी, ते आम्ही कसं तरी आपलं एक घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपलं पाहत राहायचं, पाहत राहायचं, पाहत राहायचं, तिथं अप्लाय कर, तिथं अप्लाय कर, तिथं अप्लाय कर. आठ नोकऱ्या सोडल्यात मी, आठ. पी एस आय झालो होतो, सोडून दिली. त्याच्यानंतर तुमचं मंत्रालयात लागलो होतो, सोडून दिली. खादी अँड विलेजमध्ये लागलो होतो, सोडून दिली. वुमन्स युनिव्हर्सिटीमध्ये लागलं, सोडून दिली. मला काय पाहिजे होतं? मोठी पोस्ट पाहिजे होती, मोठा पगार पाहिजे होता. हळूहळू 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 कसं झालंय? तुमच्यासारखं तर नाही, ते दहावीला असताना सुद्धा. आता तुम्हाला म्हणजे आता तुम्ही म्हणता सर हे काय तुम्ही लावली बडबड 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 नाही, प्रूफ आहे माझ्याकडे, हे प्रूफच आहे माझं, दुसरं काही का हे का कागद नाही, हे प्रूफ आहे. हे बाई ही कलकत्त्याची ऑर्डर आहे, कलकत्त्याला मला ऑर्डर मिळाली होती. बीटेक फूड सायन्सच्या जागेवर मला कलकत्त्याला ऑर्डर निघाली होती. चारशे चाळीसचा चारशे चाळीसचा बेसिक आहे, चारशे चाळीस त्यावेळेस एकोणीसशे तुम्हाला सांगतो पंच्याऐंशीची गोष्ट आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे हे, हे प्रायव्हेट नाही आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट आहे. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटला ज्यावेळेस मॅफको, तुम्हाला तर मॅफको तो काय माहीतच नाही, मॅफको काय माहीत नाही. इथं मला फूड टेक्नॉलॉजिस्ट म्हणूनची ऑर्डर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणून होती, ते सोसायटी जाऊ द्या, श्री फूड्स म्हणून हे प्रायव्हेट जाऊ द्या, हे गव्हर्नमेंट मॉसिकॉलची आहे गव्हर्नमेंट पाचशे, याच्यामध्ये पा पाचशेची पाचशेचा बेसिक आहे, पाचशे बेसिक हे गव्हर्नमेंटचं आहे. याच्यामध्ये सुद्धा मला नोकरी लागली होती. आता याच्यानंतर याच्यामध्ये मला कसे कसे प्रमोशन मिळत गेले तुमच्या माहितीसाठी सांगतो आणि माझ्याही माहितीसाठी सांगतो. मी हे करतो, मी वीस रुपये पर डे प्रमाणे काम केलं होतं. हे ऑर्डर आहे वीस रुपये पर डे. त्याच्यानंतर म्हणजे ते मॉसिकॉललाच असताना केलं, त्याच्यानंतर मला आठशे आठशे रुपये मिळाले. तो भाग नंतर झाला. पुन्हा मग मी तिथं शिफ्ट इन्चार्ज झालो, फॅक्टरी मॅनेजरही झालो. फॅक्टरी मॅनेजर कसं झालो म्हणजे त्याच याच्यामध्ये मी वीस रुपयावर काम केलं, वीस रुपयाचं मग आठशे रुपयाचं फिक्समध्ये काम केलं. नंतर माझं काम बघून त्या एम डीनं मला याच्यामध्ये घेतलं, स्केलमध्ये घेतलं. त्या स्केलमध्ये तर घेतलंच घेतलं, पण त्या फॅक्टरीचा मॅनेजरही केलं. हे फॅक्टरी मॅनेजरची ऑर्डर आहे, म्हणजे सगळ्यात सगळ्यात टॉपवाला माणूस फॅक्टरीचा. म्हणजे म्हणायचा आता हे तुम्हाला सांगण्यासाठी एकच याच्यासाठी. मग नंतर म्हणले सर काय तुम्ही तुमची डिग्री होती तुम्ही झाले म्हणले, तुम्हाला काय आहे की नाही, मला टेक्निकल डिग्री होती म्हणून तुम्हाला नोकऱ्या मिळाल्या असंही तुमचं म्हणणं येऊ शकतं. कारण आपल्याकडले शहाणे असतात. हा लय शहाणे हे काय बीटेक फूड सायन्स होतं म्हणून झालं, तसं नाहीये. हा बाई माझी मंत्रालयाची ऑर्डर, ही मंत्रालयाच्या ऑर्डरमध्ये इथं तर ही डेट गेली असेल इथं कुठंतरी मागे पुढे डेट हा आहे आहे पंच्याऐंशीची आहे. मंत्रालयामध्ये मी त्यावेळेस असिस्टंट म्हणून लागलो होतो फायनान्स डिपार्टमेंटला, गव्हर्नमेंटची जागा एम पी एस सी तर्फे. हा हे एम पी एस सी तर्फे लागलो. आता आता तुम्ही नाही म्हणू शकत बीटेकची डिग्री आहे, पण मी होतो त्यावेळेस गरीब आणि झालं होतं आमचं लग्न. आता या बाईला कुठे घेऊन जाते तर मुंबईला राहायला जागा नाही. रियालिटी सांगतो मी, नाही तर मी आज सेक्रेटरी राहिलो असतो.
त्याच्यानंतर हे बघा, आता नंतर काय झालं की एम पी पुन्हा एम पी एस सीची मी पी एस आयची परीक्षा दिली. म्हणलं पी एस आयला काय इकडे तिकडे कुठे बी राहता येते. मग त्याच्यामध्ये पहिल्यांदा मी not not qualified झालो. तर एकदा हे पहिली एक्झाम दिली, not qualified, कारण का कमी मार्क पडले, म्हणजे आपलं हे झालं. पण त्याच्यानंतर मी क्वालिफाईड झालो. You have qualified for main examination, enclose the application here. याच्यामध्ये ॲप्लिकेशन आहे. हां, मग ते झाल्याच्या नंतर हे माझी पी एस आयची ऑर्डर आहे. पी एस आयचं म्हणजे सिलेक्शन झालेलं. मला जायचं होतं नाशिकला. नाशिकला ट्रेनिंग माहीत आहे, नाशिकला ट्रेनिंग असते.
ट्रेनिंग सेंटर.
हां, हे माझं सुभेदारी गेस्ट हाऊसला अठरा मार्च एकोणीसशे सत्याऐंशीला माझं हे झालं. ते पळायचं फिरायचं असतं ना ते ग्राउंड.
Ground.
मग त्याच्यानंतर पुन्हा एम पी एस सीला, मग आता माझ्या मी होत गेलो, म्हणजे परीक्षा देत गेलो, पण ही नाही करायची नोकरी आपल्याला बघा. आणि इथं नोकरी मागण्यासाठी परेशान. सर म्हणे त्यावेळेस नोकऱ्या होत्या हो, आता कुठे येतात बोंबलायला काही सांगता म्हणले तुम्ही. आहेत का आता नोकऱ्या? नोकऱ्या आहेत का आता सांगा. पुन्हा एम पी एस सी मध्ये मोठ्या पोस्टवर प्राध्यापक म्हणून गेलो. नंतर काय झालं की मी तुम्हाला जे सेंट्रल गव्हर्नमेंट सांगत होतो ना, एम्प्लॉयमेंट न्यूज, एम्प्लॉयमेंट न्यूज भांडू भांडू ज्यावेळेस मी घेतलंय पा, Bureau of Indian Standard, Indian Standard माहिती आहे का तुम्हाला? नाही माहिती. Bureau of Indian Standard, I S I, Indian Standard Institute,
Yes.
म्हणजे बी I S आपण देतो ना मार्क मारायचा, तिथं तिथं हे हे माझे त्यावेळेसचा फोटो. हे काय पेपर्स असे सांगत नाही मी, म्हणजे मी सेंट्रल गव्हर्नमेंटला सुद्धा सिलेक्ट झालो, इंडियन स्टँडर्ड इन्स्टिट्यूट. मग त्याच्यानंतर खादी अँड विलेज, खादी अँड विलेजमध्ये, खादी अँड विलेज तुम्हाला माहीतच नसेल, एखाद्या वेळेस सरला माहीत आहे, खादी अँड विलेजचे साहेब मॅनेजर होते खादी अँड विलेजचे, सेंट्रल सेंट्रल गव्हर्नमेंटची पोस्ट आहे. मी तिथं डेव्हलपमेंट ऑफिसर झालो, वर्ध्याला बावीस दिवस नोकरी केली, सोडून दिलं. इकडं मला पुन्हा फॅक्टरी मॅनेजरची सहाशे ऐंशीच्या ग्रेडमध्ये ऑर्डर देतो म्हणला तर एम डी, लगेच मग मी इकडं आलो, सोडायचं नाही म्हणलं. तिथं येऊन पुन्हा मग युनिव्हर्स युनिव्हर्सिटीची ऑर्डर ऑर्डर मिळाली. नंतर वुमन्स युनिव्हर्सिटीची ऑर्डर मिळाली मला. वुमन्स युनिव्हर्सिटीला तिथे सांताक्रूज, सांताक्रूज माहिती आहे ना तुम्हाला, मुंबईचं सांताक्रूज, हा अमिताभ बच्चन राहते बघा तिथं, अमिताभ बच्चन, हे शा- शाहरुख खान, त्याच्या बाजूलाच आमचं कॉलेज होतं, बाजूलाच एकदम. आणि त्या तिथं सुद्धा मला नोकरी लागली होती, पण तिथंही माझा राहण्याचा प्रॉब्लेम होता म्हणून मी काय तिथे गेलो नाही. आणि त्याच दरम्यानमध्ये मग मग तुला मला विद्यापीठामध्ये मिळालं आणि मग मी इथं आलो. बघा असा प्रवास आहे.
आता हे सगळं करत करत असताना, ह्या ज्या गोष्टी सगळ्या करत असताना, आता मग सर तुम्ही एवढं पास झालेले शहाणे, तुम्ही अभ्यास कसा केला हा प्रश्न. अभ्यासामध्ये काहीच करायची गरज नाही. मी तर म्हणतो अभ्यासच करायचा नाही. अभ्यास न करता पास होणं हे ही टेक्निक आहे. मानता का तुम्ही सांगा?
उद्यापासून क्लासलाच येणार नाही सर.
अभ्यास न करता पास होणं हे टेक्निक आहे, हे मान्य करता का नाही?
नाही.
हा, मी तर झालं ना मग.
नाही.
हा, अभ्यास न करता त्याचं एकच गुपित जे तुम्हाला सांगायचंय, त्याचं काहीच गुपित नाही. फक्त सकाळी पाच ते सायंकाळचे पाच वाजेपर्यंत या ते या या चेअरवरून उठायचं नाही, अभ्यास करायचाच नाही. मी तुम्हाला सांगलो, तुम्हाला नक्की मी लिहून देतो. पण अशी चेअर घ्यायची, फक्त बसायचं, फक्त बसायचं. मान्य आहे की नाही बोला. अभ्यास न करता पास होण्याचं सर मी जे गुपित सांगायलो यांना, काहीच नाही. सकाळी पाच ला, ठीक आहे, सहाला उठा. सहाला उठलं तर सायंकाळचे सहा, बस. आता तुम्ही म्हणसाल सर मी दहाला उठतो, दहा पर्यंत करतो. हा, हे लय शहाणे पोरं आजकाल लय शहाणे. मी पाचला उठून पाच पर्यंत करा म्हणले ना, मी मी म्हणलं आता सहाला उठा. बरं जाऊ द्या सर, मी आता दहाला उठतो आणि दहा पर्यंत करतो. म्हणजे शहाण, हे शहाणपण नको. शहाणपण हे आहे, पाचला उठायचं, पाच पर्यंत करायचं, किंवा सहाला फार झालं तर सहाला उठायचं आणि सहा पर्यंत फक्त चेअरवर बसून राहायचं, फक्त चेअरवर बसून राहायचं. कुणा कुणाची तयारी आहे सांगा बरं. आता इथून हलायचंच नाही. कधी आहे तुमचे, हे कधी संपते हे?
चार तास राहते.
हा, जून, जून किती जून किती जूनला संपणार आहे?
पंधरा जूनला.
पंधरा जूनला. तर आज आज आहे मार्च आहे, आज एकोणीस मार्च आहे. आज आजपासून इथून इथून उठायचंच नाही. चला आजपासून जून पर्यंत कोण कोण उठणार नाही सांगा मला. उठायचंच नाही.
तर मग ती आणि आजपासून जून पर्यंत बसायचं का?
हो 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 मी तेच सांगा.
कंटिन्यू.
अरे बा अरे बाबा मी काय सांगायलो,
हा, first step, first step, first step.
मान मी काय सांगतोय तुम्हाला की आता इथं ज्यावेळेस तुम्ही बसलात तर इथून हलायचंच नाही.
बरं तुम्ही म्हणसाल सर असं काय शक्य आहे का? ते मान्य आहे मला, शक्य आहे का? नाही शक्य. पण मी काय म्हणलं तुम्हाला की सहा वाजल्यापासून ते सायंकाळचे सहा वाजेपर्यंत बसा. बघा मी तुम्हाला पुन्हा सूट देतोय. बघा तुम्हाला आता बारा तास सूट दिली. मी काय माणूस काय हे आहे काय भूत नाही मी, हा म्हणजे का तुमचा गळा धरायला मी भूत नाहीये. बघा मी किती तुम्हाला सोय, बार्टीनं जशी सोय केली, या लोकांनी तुमची जशी सोय केली, मी तुम्हाला सोय सोय करून द्यायलो. ठीक आहे, चला मान्य आहे मला किंवा सहा ते सहा. बघा बारा तासही सूट दिली. आता बारा तासाच्या सूटमध्ये मात्र पुन्हा सूट मागू नका, पुन्हा सूट मागू नका ना, बस झाले ना बारा तास. बारा तासाच्या बारा तासाच्या नंतर मी सूट देतो, पुन्हा तरी तुम्हाला सूट देतो. तुम्हाला काय सूट देतो? सकाळी बाबा उठल्याच्या नंतर ब्रश करणे, फ्रेश होणे, त्याच्यासाठी एक दहा पंधरा मिनिटं त्या सहा सहा मध्येच. त्याच्यानंतर मग पुन्हा तुम्हाला जेवायला लागेल ना, सर म्हणजे काय खावं काय, काय अभ्यासात खावं काय, जेवायला लागेल की नाही मग बारा तासामध्ये? हा बरं बाबा चला बारा तासामध्ये तुम्हाला जेवायला बी टाइम द्या. पुन्हा अकरा वाजता चहा. बघा आता लक्षात ठेवा, अकरा वाजता तुम्हाला चहा मिळेल. त्याच्यानंतर जो तुमचा ते डब्बा वगैरे काय समजा बाहेरचे लोक विद्यार्थी असतील किंवा इथल्या कोणी विद्यार्थी असतील त्यांचा डब्बा येईल, किंवा मेस असेल त्या मेसवाल्याने डब्बा पण इथंच आणून द्यायचा, तुम्ही जाणार नाही जेवायला. हे ही आठ. मग तुम्हाला आम्ही दोन वाजता जेवायला देऊ, एक वाजता जेवायला देऊ, पुन्हा तीनला चहा देऊ, त्याच्यानंतर पुन्हा सहाला तुम्ही घरी जायचं. ही जर तुम्ही तयारी ठेवली तर आज जर दहा पोस्ट असतील तर दहाचे दहा मी इथले पोरं सिलेक्ट करून देतो. एकच काम करायचं. मी काय सांगितलं तुम्हाला, अभ्यास करायचाच नाही. त्याच्यातही सांगतो पुन्हा, पुन्हा सांगतो अभ्यास करायचा नाही. अजून तर अभ्यासावर आपण आलोच नाही. आता तुमची फक्त तयारी आहे का ती एकाच एकाच मुलीची तयारी आहे, बाकीची कोणाची तयारी नाही आहे. नाही नाही, ती एकच मुलीनं हात वर केला, बाकीची तुमची तयारी म्हणजे हे मी आता झपके दिल्याच्या नंतर हा हो सर मी पण तयारी करतो, हे करतो, अभ्यास करतो का? हो करतो. स्वतःहून अभ्यास करणे किंवा करायला लावणे याच्यामध्ये फरक. आणि त्यातल्या त्यात मी ते तुम्हाला सांगायला ना, मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आता समजा सर काय दिवसभर तुम्ही तर एवढे झाले, तुम्हाला तर ते शतरंजीवर पडल्याशिवाय तर कसं होईल, कंबरड दुखल की बसले तुम्ही तर, तुमचं वजन जास्त आहे, जास्त वजन कंबर जास्त आहे, त्या पोरीचं वजन कमी आहे.
बरोबर आहे का? अरे तुम्ही ज्या वेळेस इथं बसाल आणि त्यावेळेस तुम्ही ज्या वेळेस बसून इथं ज्या वेळेस अभ्यास कराल त्यावेळेसच. आता मी हे हे का सांगतोय, मी हे का सांगतोय आणि हे का पाहिजे हे पुन्हा पुन्हा पुढे सांगणार आहे तुम्हाला. सांगितलं ना तुम्हाला. आता बारा तास मध्ये बघा, तुम्हाला चोवीस तासाच्या ऐवजी मी बारा तासाची सूट दिली, त्याच्यानंतर जेवणाचं दिलं, ब्रश दिलं, काय ते फ्रेश व्हायचं दिलं. फ्रेश नाही ते ब्रश नाही सर, मला फ्रेश व्हायचं म्हणजे फ्रेश. आर फ्रेश काय किती काय घंटा लावतो काय? आता जसं ब्रश करायचं पाच मिनिटात, विचारा माझ्या बायकोला किती मिनिटात ब्रश करतो. ब्रश करतो की लगेच टेबलवर तयार करायला नाच करायला. कसं आहे की काही गोष्टी ह्या निग्लेक्टच करायला पाहिजे, ह्या निग्लेक्टच करायला पाहिजे. त्या त्या जर गोष्टी तुम्ही जर निग्लेक्ट केल्या आणि मग जर तुम्ही कॉन्सन्ट्रेशन जर केलं तर तुम्ही पुढे, तुम्ही दुसऱ्याच गोष्टीला जास्त महत्व देतात. तुम्ही म्हणजे सर्वच जण सर्वच जण दुसऱ्या गोष्टीला ज्यावेळेस महत्व देते त्यावेळेस त्यांना आपल्या.